स्टार्ट करेंगे.
हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स तुमच्यासाठी आज पुन्हा एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलेली आहे.
चलो start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
फ्रेंड्स, मी तुम्हाला अशाच काही दोन एक्सरसाइज दाखवणार आहे, जेणेकरून तुमचं जे काही वजन असेल किंवा तुमचं प्रेग्नेन्सीनंतर खूप पोट सुटलं आहे, पाठीमागे हिप्सचा फॅट खूप सुटला आहे, कमरेचा घेर खूप वाढला आहे, तर फ्रेंड्स ही एक्सरसाइज करा. बघा फ्रेंड्स, तुम्हाला 10 दिवसातच फरक दिसेल. तर फ्रेंड्स, तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही आपले हात आहेत ना ते कमरेवरती ठेवायचे आहेत आणि आपला पाय आपल्याला वरती घेऊन यायचा आहे. आपल्याला गुडघ्यामधून फोल्ड करायचा आहे. तुम्ही जेवढा वरती घेऊन येऊ शकता ना तेवढा वरती घेऊन यायचा आहे.
Relax. चलो स्टार्ट. राइट से स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 5, 4, 3, 2, 1.
असे फ्रेंड्स तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. 3 सेट मारा 30 30 असे काउंट करून. बघा फ्रेंड्स, तुम्हाला 10 दिवसातच फरक दिसेल. तुम्हाला तुमच्या कपडे, जे तुम्ही कपडे घालताय ना त्याच्यावरूनच तुम्हाला कळेल. ज्या वेळेला तुम्ही तुमचं वजन कमी करताय त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे हे लक्षात घ्यायचं आहे की तुम्ही जो ड्रेस घालताय तो ड्रेस जर तुम्हाला लूज व्हायला लागला तर समजून जा की तुमच्या शरीरामध्ये थोडा थोडा फरक पडतो आहे.
Relax. Start, start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 5, 4, 3, 2, 1.
त्यानंतर फ्रेंड्स आपण साईड किक करणार आहोत. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आपला उजवा हात सरळ ठेवायचा आहे आणि आपला डावा हात कमरेवरती आणि उजवा पाय आपल्या हाताला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर सुरुवातीला होत नाहीये तर जेवढा होतोय तेवढा करा. बघा फ्रेंड्स, तुमच्या कमरेवरचा जो काही फॅट आहे, तुमच्या मांड्यांवरचा, तुमच्या हिप्सवरचा, तो लवकरात लवकर कमी होईल.
Relax.
त्यानंतर फ्रेंड्स आपण फ्रंट किक करणार आहोत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आपला डावा हात आपल्याला कमरेवरती ठेवायचा आहे आणि उजवा हात समोर आणि आपल्याला डावा पाय आपल्याला वरती घेऊन यायचा आहे. आपल्याला जर आपला उजवा हात असेल तर डावा पाय आपल्याला समोर आणायचा आहे आणि फ्रेंड्स कंटिन्यू करायचा आहे. आपल्या हाताला पाय टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
Relax, relax.
सुरुवातीला तुम्हाला कठीण वाटेल पण दररोज प्रॅक्टिस करा.
Change करो हाथ.
बघा फ्रेंड्स, तुम्ही ह्या सगळ्या एक्सरसाइज करून तर बघा.
स्टार्ट.
तुम्हाला काय करायचं, जर तुम्हाला 3-3 सेट मारता येत नाहीये तर 2-2 मारले तरी चालेल.
1, 2, 3,
आणि फ्रेंड्स या सगळ्या एक्सरसाइज करा. आणि फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मी तुमच्यासाठी हे एक्सरसाइजचे व्हिडिओ घेऊन येते, कारण तुम्हाला पण तुमचं वजन कमी करण्यामध्ये मदत होईल.
4, 5, 6, 7,
तर फ्रेंड व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
8,
तर आपण फ्रेंड्स भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
9, 10.
धन्यवाद.
रिलॅक्स.